Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड तालुक्यातील बहादूर येथील महिलेच्या आत्महत्येप्रकरणी पतीसह तीन जणांवर वडनेर भैरव येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, तर संतप्त नातेवाईकांनी मयत महिलेचा अंत्यविधी केला सासरच्या अंगणात. बहादुरी येथील पस्तीस वर्षीय कल्याणी संतोष शिरसाट या महिलेने शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या प्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सुभाष दगू जाधव वय त्रेपन्न राहणार गोहरण तालुका चांदवड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कल्याणी संतोष शिरसाट वय पस्तीस राहणार बहादुरी तालुका चांदवड हिचे दोन हजार चौदा रोजी संतोष दत्तात्रय शिरसाट यांच्याशी विवाह झाला होता. एकोणावीस मे दोन हजार चौदा पासून ते एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत कल्याणी हिला तिच्या पती व सासरच्या मंडळींनी वेळोवेळी विविध कारणांमुळे मानसिक आणि शारीरिक त्रास दिला होता. या सातत्याने चाललेल्या त्रासामुळे अखेर कल्याणीने शनिवार दिनांक एकोणावीस रोजी सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली असा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. या आत्महत्येत जबाबदार म्हणून संतोष दत्तात्रय शिरसाट पती, दत्तात्रय दगू शिरसाट सासरे, चंद्रकला दत्तात्रय शिरसाट सासू, सर्व राहणार बहादुरी तालुका चांदवड यांची नावं फिर्यादीत टाकण्यात आली आहेत. यावरून वडनेर भैरव पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून दरम्यान संतप्त झालेल्या नातेवाईकांनी महिलेच्या सासरच्या अंगणात आज रविवार दिनांक वीस रोजी दुपारी तीन वाजता अंत्यसंस्कार करण्यात आलेत. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कल्याणीच्या अंत्यविधीस पती, सासरा व सासू उपस्थित नव्हते. यावेळी कल्याणीचा दहा वर्षांचा मुलगा युग व तीन वर्षीय मुलगी अनुश्री उपस्थित होते. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक ए बी पवार करीत आहेत. या घटनेमुळे पंचक्रोशीतील गावात हळहळ व्यक्त होत आहे. Vande Maharashtra T V media, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.